या प्रकरणाची सुरुवात तिथून होत नाही, तर त्याच्या आधी 54-55 साली.
आता हा अर्धा अर्धा का केला? तर महाराजांच्या बाबतीत म्हटलं ना तर महाराज खूप अभ्यासक आहेत, खूप मोठा अभ्यास करतात महाराज. प्रत्येक गोष्टीत महाराजांनी अभ्यास केलाय. पंढरपूरचा विठोबा लपवला, तुळजापूरची भवानी आईला पण लपवण्याची वेळ आली. अफजल खान आला कोणत्या मार्गे, त्याचं कारण काय होतं, म्हणजे अफजल खानाला मारायचंय हे पहिल्यापासून महाराज सांगतायत. जर शिवाजी महाराजांच्या पाठीशी जर आई भवानी आहे तर महाराजांचा विजय हा निश्चित आहे. शेवाळकर बकर जे की महाराजांच्या नंतर 150 वर्षानंतर लिहिली की त्याच्यानंतर महाराज बोलले माणूस संपला वैर संपलं, असं काही घडलंच नाहीये. महाराजांचं वैर सोपं नाही आणि मैत्री पण सोपी नाही. छत्रपती संभाजीनगरला गेलं ना, औरंगजेबाच्या कबरीवरती जायचं आणि त्याला ओरडून सांगायचं तू आमच्यामुळे खोपून इथं मेलायस.
कालपासून बऱ्याच जणांना उत्सुकता लागलेली कशाची? अफजल खानाची,
अफजल खानाची.
बरोबर. मग तो अफजल खान कुठं आला, काय आला, सगळ्यांना माहिती. ज्याप्रमाणे तो आदिलशाहच्या दरबारातून निघाला, शिवाजी महाराजांच्या विरुद्ध त्याची मोहीम निघाली, तर ती का निघाली त्याच्या बाबतीत बडी बेगम एक पत्राद्वारे सांगते की इस्लामची वाढ खुंटलेली आहे. सगळ्यात मोठं कारण ते आहे. तर महाराजांनी इस्लामवरती पूर्ण पायबंद घातला. या प्रकरणाची सुरुवात तिथून होत नाही, तर त्याच्या आधी 54-55 साली ज्यावेळेस महाराजांनी जावळीच्या मोरे जावळी प्रांत खालसा केलं आणि स्वतःच्या अखत्यारीत घेतलं, याचा मोठा प्रभाव पडला तो आदिलशाह दरबारावरती. कारण जो घाटवाटामार्फत जो महसूल यायचा तो आदिलशाहच्या दरबारात जाणं बंद झालं, स्वराज्यात येऊ लागला. सगळ्यात मोठं कारण ते होतं. नंतरच्या काळामध्ये अफजल खानाची नेमणूक करण्यात आली. तर ज्यावेळी अफजल खान तिथून निघाला
त्यावेळी आदिलशहाच्या दरबारातून म्हणजे बडी बेगमने काही गोष्टी केल्या की इकडच्या काय म्हणतात ना देशमुखांना किंवा किल्ल्यांवरती काही फरमानं पाठवून दिली की अफजल खानाबरोबर तुम्हीही स्वराज्य विरुद्ध चालून या. तर आपल्याकडं बरेचसे जणांचे दुमत असतं की त्यावेळी मग प्रकरण कसं घडलं, काय झालं, अफजल खान आला कोणत्या मार्गे, त्याचं कारण काय होतं, हे सगळं ठीक आहे. पण अफजल खानाची नेमणूक का केली हे पण महत्वाचं आहे. कारण अफजल खानाची नेमणूक एवढ्यासाठी केली कारण महाराजांचा प्रदेश म्हणजे पुणे प्रांत आणि त्याचबरोबर नवीन घेतलेला जावळी हा कुणाच्या जवळ होता तर अफजल खानाच्या प्रांताच्या जवळ होता. अफजल खानाचा प्रांत कोणता होता तर वाई, वाईचा तो सुभेदार होता. हा मूळचा प्रांत हा रणदुल्ला खानचा, त्याच्यानंतर तो यायला पाहिजे होता रस्तुमे जमाकडे, पण रणदुल्ला खानकडे काम करणारा हा अफजल खान, त्याच्याकडे तो प्रदेश आला. त्याला ह्या बाजूच्या प्रदेशाची बऱ्यापैकी माहिती होती आणि त्याचीच शिवाजी महाराजांच्या विरुद्ध नेमणूक करण्यात आली. पण हा पहिल्यापासून हिंदूंना त्रास देणाराच व्यक्ती होता, कारण त्याने शहाजी राजांना कैद केलं होतं, शिवाजी महाराजांचे मोठे बंधू म्हणजे संभाजी महाराज यांना मारलं होतं. असा तो म्हणजे काय म्हणतात ना, मराठी शाहीला किंवा मराठ्यांना किंवा हिंदूंना त्रास देणारा तो पहिल्यापासून दिसतो, कारण त्याने आधीही बरीचशीच मंदिरं पाडलेली नोंद मिळते. ज्यावेळी तो आदिलशाहच्या दरबारातून निघाला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कुठं होते? तर शिवाजी महाराज होते पुरंदरला, कारण सईबाई तिकडे आजारी होत्या. सईबाईंना राजगडवरती का नव्हतं ठेवलं? सकाळपासून वातावरण तुम्ही बघताय, थंडी कशी आहे, काल दुपारचं वातावरण गरमी, म्हणजे इथलं क्लायमेट कंटिन्यू चेंज होत राहतं आणि बाळांपणात स्त्रीला किंवा ह्यांना एक नॉर्मल वातावरण ठेवणं गरजेचं असतं, म्हणून त्या ठिकाणी तिथे ठेवलं होतं. आता बरेच जण म्हणतात की अफजल खान जर प्रतापगडला येणार असतो तर त्याचा येण्याचा मार्ग हा पलीकडच्या बाजून म्हणजे कोल्हापूर सांगली त्या बाजूने आला असता, पण त्यावेळी विचार केला तर शिवाजी महाराज होते पुरंदरला, तर मग त्याचा येण्याचा मार्ग बदलला गेला, तो आला पंढरपूर मार्गे. बरेच जण म्हणतात की तो त्या मार्गे नाही आला, पण तो पंढरपूर मार्गे आला, कारण रस्त्यात येताना पंढरपूर यायचं असेल तर पुण्याला यायचं असेल तर पंढरपूर मार्गेच यावं लागतं. महाराज ज्यावेळेस पुरंदरला होते त्यावेळेस महाराजांना समजलं की अफजल खान येतोय, तर त्यावेळी आपल्या लोकांनी पंढरपूरचा विठोबा लपवला, तुळजापूरची भवानी आईला पण लपवण्याची वेळ आली, कारण त्याच्या आधीच काही वर्षांपूर्वी तुळजापूरची भवानी आईला जात्यात घालून भरडलेली नोंद ही अफजल खानाची मिळते. तो येताना त्यावेळी नाही तर त्याच्या आधी त्यांनी एक कर्म केलेले आहे. त्यावेळी तो आला तर महाराजांनीही त्याची एक नीती आखली, जर तो मी पुरंदरला असेल किंवा राजगडला असेल तर तो येताना पंढरपूर अकलूज मार्गे तो येणार आहे, आणि जर त्या मार्गे आला तर पुढं येणारं गाव म्हणजे इंदापूर, इंदापूर परगणा हा स्वतः शिवाजी महाराजांच्या खाजगीतला परगणा, कारण इंदापूर म्हणजे पुण्यापासून इंदापूरचा प्रदेश आहे, ह्याची जहागिरीचा महसूल हा शिवाजी महाराजांना येतो, आणि जर तो इंदापूर पासून स्वराज्यात प्रवेश केला, पुण्याबाजून यायचा असेल तर तो गावं जाळायला चालू करेल आणि त्याचा त्रास स्वराज्याला होऊ शकतो. त्याच्यामुळे शिवाजी महाराज काय म्हणतात की आपली युद्धभूमी कुठं असावी? शिवाजी महाराज म्हणतात की युद्धभूमी ही सरहद्दीवरती असावी. मग असं एखादं ठिकाण निवडलं, कारण आपण बघितलं तर इंदापूर अकलूज बाजूला मोठे किल्ले नाहीत, मराठ्यांची युद्धनीती असते डोंगरी किल्ल्यांवरती. मग युद्धभूमीच बदलली, महाराजांनी आपली युद्धभूमी निवडली की नुकताच बनवलेला प्रतापगड. आता ती का निवडली तर वाईपासून तो जवळ आहे, आणि जर तो सांगली मार्गे वाईकडे येत असेल तर तो स्वतःचा प्रदेश जाळणार नाही, त्रास देणार नाही, पण तो इंदापूर मार्गे आला तर स्वराज्य जाळायला चालू करेल. त्यामुळे महाराजांनी निवडला तो प्रांत. त्या ठिकाणी गेले, लोकांची जमवाजमव चालू केली. काही लोक महाराजांना अनुकूल होते, काही प्रतिकूल होते. त्यातले काही मुसद्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलं की तुम्ही काही दिवस परागंदा व्हा, आणि तो प्रसंग घडला या राजगडवरती. परागंदा व्हा म्हणजे तात्पुरतं हा अज्ञातवासात जा.
तात्पुरतं लपून बसा. पण महाराजांना माहित होतं की नाही, काही ना काहीतरी करून याला भिडायचंय. तर तो प्रसंग घडला राजगडच्या पद्मावती माचीवरती. मगाशी तुम्हाला एक राजवाडा दाखवला, त्या ठिकाणी रात्रीला महाराज मुक्कामाला होते आणि त्याच्यावरती सभासद बकरकार भाष्य करतो की तो सांगतो की शिवाजी महाराज ज्यावेळेस मुसद्यांना माघारी पाठवून दिलं त्यावेळी महाराज शयनकक्षात गेले, म्हणजे झोपण्यासाठी गेले. आणि त्याच वेळी रात्री म्हणजे पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताला त्यांना साक्षात्कार झाला आणि आई भवानी प्रकट झाली आणि तिने आशीर्वाद दिला की तिने सांगितलं की हे कर्म हे मी तुझ्या हातून घडवून आणेल. पण आदल्या दिवशी जे मुसद्दी म्हणत होते परागंदा व्हा, तर त्या मुसद्यांना महाराजांनी पहाटेच बोलवणं पाठवलं आणि सगळ्यांना त्या देवघरात बोलवून घेतलं आणि सर्वांना सांगितलं आई भवानीचा साक्षात्कार झाला आणि आई भवानीने असं असं सांगितलेलं आहे की हे कर्म मी तुझ्या हातनं घडवणार आहे. जर शिवाजी महाराजांच्या पाठीशी जर आई भवानी आहे तर महाराजांचा विजय हा निश्चित आहे. मग जे आदल्या दिवशी परागंदा व्हा म्हणत होते तेही अनुकूल झाले आणि पुढची मोहीम निवडली प्रतापगडची. त्यावेळी महाराज प्रतापगडला गेलेले आहेत. त्याच्यानंतरनी पंतकाका बोकिलांनी जे आपले वकिली महत्व दाखवत अफजल खानाला पार ह्या गावी आणलं. तर ह्याच्यामध्ये पण एक महाराजांनी नीती आखली की ज्यावेळेस अफजल खानाला आणण्यासाठी पंतकाकांनी विनवणी केली, तो नाही म्हणत होता तरीही त्याला आणण्यासाठी भाग पडलं. ज्यावेळेस तो येतो म्हटल्याच्या नंतरनी बोकिलांनी त्याच्याकडून 15 दिवस एक्स्ट्रा मागून घेतले, कारण पुढची युद्ध नीती ही महाराजांना आखायची होती. आणि ते कोणत्या प्रकारे करून घेतली तर ते सांगतात की तुम्हाला येण्यासाठी आम्ही रस्ता बांधून देतो, जर तुम्हाला प्रतापगडला यायचं असेल तुम्ही रस्ता बांधून देतो. जर तुम्ही कधीही महाबळेश्वरला जाताना वाईपासून कमळगडच्या बाजूने एक रस्ता पसरणीचा घाट म्हणतात, त्या पसरणीच्या घाटामध्ये जुनी पायवाट म्हणजे गाडवाट बनवलेली आहे, तर ती वाट महाराजांनी बनवलेली आहे. आता महाराजांनी ती 15 दिवसात वाट फक्त महाबळेश्वरपर्यंत बनवली. आता याच्या पाठीमागे काय, तर अफजल खानाचं जी फौज होती वाईला त्याचा तळ पडलेला, त्या तळामध्ये महाराजांना सैन्यात विभाजन करायचं होतं अफजल खानाचं. मग जर गाडवाट बनवली तर त्या गाडवाटाने हत्ती वगैरे वरती येऊ शकत नाही, उंट येऊ शकत नाही, की काही थोडी लोक ही वरती येऊ शकतात, तोफा वगैरे घेऊन नॉर्मल ते कोणत्याही साह्याने वरती येतील. पण ते ही त्याच पद्धतीने आले. काही लोक तळ पडला वाईला, तिथून काही मुसद्दी त्या अफजल खानाची लोक आली महाबळेश्वरच्या पठारावरती. पण महाबळेश्वरच्या पठारावरनी पारगावात उतरवण्यासाठी महाराजांनी पायवाट बनवलीच नाही. मग त्यांना कोणत्या मार्गे उतरवलं तर जुना अश्रुमुखीचा घाट, म्हणजे आत्ताचा तो रडतोंडीचा घाट, त्या घाटाने जर उतरायचं असेल तर माणूस रडल्यासारखं होतं, म्हणून त्या घाटाने उतरवलं. कारण महाराजांना माहित होतं ह्याला येण्याची वाट दाखवायची, जाताना तो गेला नाही पाहिजे, म्हणजे ह्यातला एकही सुटला नाही पाहिजे. ही नीती आखून महाराजांनी त्याचं सैन्याचं विभाजन 3 ठिकाणी केलं. म्हणजे पहिलं केलं वाईमध्ये, दुसरं केलं पठारावरती, आणि तिसरं जे थोडं सैन्य होतं ते आलं पारगावात, प्रतापगडच्या पायथ्याशी असणारं पारगाव.
त्यावेळी अफजल खानाच्या बरोबर किमान 200 बंदूकधारी लोक होती, अशी स्पष्टपणे नोंद मिळते आपल्याला. ज्यावेळी ही भेट ठरली, शामियाना वगैरे उभारला, सगळ्यांना माहिती ह्या गोष्टी. पण ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट करतात, महाराजांनी जी नीती आखलेली आहे, महाराजांनी आधीच सांगितलेले, हे युद्ध जरी झालं, यात आम्ही कामी जरी आलो तरी संभाजीराजांना गादीवरती बसवा आणि राज्य पुढे चालवा. अफजल खानाचं जे सैन्य आहे त्याच्यावरती तुटून पडा आणि ते पुन्हा आदिलशाहच्या दरबारात गेलं नाही पाहिजे. हे नीती पूर्ण पहिल्यांदाच आधी महाराजांनी आखलेली आहे. म्हणजे अफजल खानाला मारायचंय हे पहिल्यापासून महाराज सांगतायत. ह्याच्यावरती 3 ग्रंथ भाष्य करतात. एक म्हणजे 91 कलमी बखर, त्याच्यानंतर प्रतापदुर्ग महात्म्य आणि त्याच्यानंतर सभासद बखरकार. हे सगळे त्याच्यावरती उल्लेख करतात की ते काय केलं. ज्यावेळी महाराजांची आणि अफजल खानाची भेटीसाठी शामियाना मधल्या टेंबावरती उभारला होता, त्यावेळी त्याचं जे साहित्य वगैरे आणलेलं होतं सर्वांना माहिती आहे. बोकिलांनी काय मदत केली किंवा अफजल खानाच्या सैन्यात जे व्यापारी होते त्यांनाच बोलवून घेतलं, त्याच्या साह्याने तो शामियाना वगैरे रंगवला. पण महाराजांनी या ठिकाणी अजून एक नीती अवलंबली की अफजल खानाची आणि शिवाजी महाराजांची भेट होताना त्यांच्या बरोबर दोघांच्या बरोबर 10-10 अंगरक्षक आहेत, हे सगळं ठरलेलं आहे, कलमांमध्ये ठरलेलं आहे. पण महाराजांनी ही नीती आखताना ज्यावेळी आपल्या बरोबर जे अंगरक्षक असतील तर ते 10 अंगरक्षक 10 शस्त्रांमध्ये पारंगत असतील असे अंगरक्षक निवडलेले आहेत. कारण हे आपल्याला पुढे गेल्याच्या नंतर दिसतं, कारण ज्यावेळी महाराजांची आणि अफजल खानाची भेट होते, ज्यावेळी भेट होते त्यावेळी स्पष्टपणे संदर्भ ग्रंथात सांगतात की अफजल खानाने पहिल्यांदा वार केला आणि महाराजांनी त्याला एकांगी करून मारला. एकांगी म्हणजे एका बाजूला मारणे, एका अंगेला मारणे. गावाकडे हाच शब्दप्रयोग वापरला जातो, एका बाजूला मारणे. तर एकांगी ज्यावेळेस त्यांनी कटऱ्याचा वार केला, महाराजांनी बरकत चिलखत घातलं होतं आणि महाराजांनी ज्यावेळेस वाघनखं काढली त्यावेळेस ती त्याच्या पोटामध्ये खुपसली, त्याचा कोतळा बाहेर काढला. आता ते कोतळा काढण्यासाठी अजून एक शस्त्राचा उल्लेख मिळतो, ते म्हणजे किरपान. ह्याचा उल्लेख करणारा संदर्भ ग्रंथ म्हणजे शिवाजी महाराजांचं बालपणापासून निम्मा काळ पाहणारा व्यक्ती म्हणजे कवींद्र परमानंद. ते सांगतात की शिवानिका किरपानम म्हणजे एक छोट्या खानी तलवारीने त्याचं पोट फाडून त्यातली आतली आतडी. महाराज ज्यावेळेस निघून गेलेले त्यावेळेस महाराजांच्या वरती पहिला वार करण्यासाठी कोण आला? बडा सय्यद. आता एक विचार करा की बडा सय्यद हा शस्त्रधारी कोणता आहे? पट्टा, बरोबर. मग मी तुम्हाला आधी काय सांगितलं की महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये पण त्या पद्धतीचे जवळ कोणता अंगरक्षक येणार आहे अफजल खानाच्या, अफजल खानाच्या बाजूने जर पट्टाधारी येणार आहेत तर महाराजांच्या बरोबर पण आतमध्ये पट्टाधारीच येणार आहे. हे आधी नीती आखलेली आहे. जर त्या ठिकाणी जर तलवारबाज असता तर त्या ठिकाणी नक्कीच यशाची कंक असते, कारण ते तलवारबाजीत पटाईत होत्या. ज्यावेळी त्याला मारलं, तो पडला, त्याच्या भोईंनी तो त्याचं धड माघारी पळवत चालवलेलं. त्या ठिकाणी संभाजी कावजी कोंडाळकर गेले, त्यांच्या हातात तलवार असलेली नोंद आहे आणि त्या तलवारीने त्यांनी 4 भोयांचे 8 पाय मारलेली नोंद आहे. मग तो वार किती जोराचा असेल, म्हणजे एवढा जोराचा वार ते करू शकतात असं मराठ्यांची नोंद मिळते.
एका वारामध्ये चारी भोयांचे पाय मारले. त्याच्यानंतर अफजल खानाचं मुंडकं तोडलं आणि ते प्रतापगडला नेलं. आता प्रतापगडला नेल्याच्या नंतर आपल्याला एक बखर सांगते, शेवाडकर बखर, जे की महाराजांच्या नंतर 150 वर्षानंतर लिहिली, की त्याच्यानंतर महाराज बोलले माणूस संपला, वैर संपलं. असं काही घडलंच नाहीये. जर तसं असतं तर त्याचं मुंडकंच सोडलं नसतं महाराजांनी. आता ह्याच्यावरती काय की महाराजांनी पूर्णपणे केलेला विचार की ज्याने शहाजी महाराजांना कैद केलं होतं, स्वतःच्या मोठ्या भावाला मारलं होतं, स्वतःची कुळदैवता बुडवली होती, अशा व्यक्तीला शिवाजी महाराज म्हणतील माणूस मेला वैर संपलं. महाराजांचं वैर सोपं नाही आणि मैत्री पण सोपी नाही. त्याला मारल्याच्या नंतर त्याचं मुंडकं प्रतापगडला नेलं आणि महाराजांनी प्रतापगडला नेल्याच्या नंतर ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस तोफेचे बार निघलेले आहेत. तर ते तोफेचे बार हे दोन प्रकारचे होते, म्हणजे एकच बार फक्त दोन प्रकारे अर्थाने घेतला जातो. एक म्हणजे भेट झालेली आहे, म्हणजे अफजल खानाच्या सैन्याला समजलं की भेट झाली त्यावेळेस तोफेचे बार होणार होते, ते भेट झालेत. आणि बाकीच्या मराठ्यांना माहित होतं की तोफेचा बार झाला म्हणजे सैन्यावरती छापा घालायचा खालच्या. म्हणजे हे छापे कुठं कुठे पडले? पारगावात, महाबळेश्वरला आणि वाई ठिकाणी. महाराजांनी प्रतापगडला गेल्याच्या नंतर ते मुंडकं महाराजांसमोर आणलं आणि महाराजांनी सांगितलं की ह्याला गडोगडी फिरवा, आणि गडोगडी फिरून नंतर त्याला राजगडवरती ना. महाराज स्वतः ते मुंडकं घेऊन आले असतील, काय केलं असतं, पण महाराजांनी ती नीती अवलंबली नव्हती. महाराजांनी आधीच पुढचं 18 दिवसाचं नियोजन केलं होतं. नियोजन काय केलं होतं की अफजल खानाला मारलंय त्यावेळी अफजल खान ज्यावेळेस इकडं आला होता त्याला काही फरमानं बनवून दिली होती, ती किल्ल्यांवरती गेली होती, देशमुखांना गेली होती. तर सर्व देशमुख आणि किल्ल्यावरचं सैन्य हे अफजल खानाला वाईला येऊन मिळालं होतं. मग आता बाकीच्या किल्ल्यांवरती कोण सैन्य नाहीये, जे आहे तुटपुंज आहे शिल्लक राहिलेलं, कारण सगळं सैन्य तर वाईला मारलं गेले बऱ्या प्रमाणात. मग आता काय करायचं की इथून पुढचा वेळ न दवडता आपण किल्ले घ्यायला चालू करायचे. मग महाराजांनी प्रतापगड सोडला, ते पन्हाळा गाठला, 18 दिवसात 15 किल्ले घेतले. दुसरं प्रतापराव निघाले, ते प्रतापगड पासून निघले, त्यांनी खटाव मायणी सांगली प्रार विजापूरपर्यंत धडक मारली. आणि तिसरा व्यक्ती निघाला दुगोजी, त्यांनी खाली कोकणात म्हणजे राजापूर गाठलं. महाराजांनी नियोजन पुढच्या 25 दिवसांनी म्हणजे एक महिन्याचं करून ठेवलेलं आहे की पुढं काय करायचं, अफजल खानाला मारलं संपलं असं नाही, पुढं जाऊन आपल्याला काहीतरी करायचंय. त्याच्यानंतर ते मुंडकं येता येता मंगळगड, त्याच्यानंतरनी जवळच असणारा मोहनगड, असं फिरवत फिरवत राजगडवरती आणलं. राजगडवरती आणल्याच्या नंतरनी राजमाता जिजाऊंनी सांगितलं की त्याला पिंजऱ्यात घाला आणि बाले किल्ल्याच्या दरवाज्यात टांगत ठेवा. इथेच त्याला पिंजऱ्यात घालून टांगत ठेवलं आणि त्याच्यानंतर ते खराब व्हायला लागलं. खराब झाल्याच्या नंतर जिजामातेंचा आदेश आहे की त्याला कोनाड्यात पुरून टाका. आता पलीकडच्या बाजूला कोनाडा नाहीये, कोनाडा कोणत्या बाजूला आहे?
म्हणजे अफजल खान कुठे आहे? अर्धा इथे. आता हा अर्धा अर्धा का केला? तर महाराजांच्या बाबतीत म्हटलं ना तर महाराज खूप अभ्यासक आहेत, खूप मोठा अभ्यास करतात महाराज. प्रत्येक गोष्टीत महाराजांनी अभ्यास केलाय. महाराजांनी मुसलमानांचा अभ्यास केलेला आहे, महाराजांनी अफजल खानाचा अभ्यास केलाय. महाराज सांगता म्हणजे महाराजांच्या दृष्टीने किंवा आत्ताही आपल्याकडं मुसलमानाला जर काय म्हणतात ना, शेवटकर बकरीनुसार माणूस मेला वैर संपलं जर तसं असेल आणि प्रतापगडला जर कबर बांधली असेल तर त्या कबरेत मुंडकच नाही ठेवलं महाराजांनी, मुंडकानून इथं पुरलं का? तर मुसलमान धर्मामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की पूर्ण धड म्हणजे सिरपासून पायापर्यंत जर कबरीत असेल तर तो जन्नतमध्ये जातो, नाहीतर त्याला मोक्ष नाहीये. मग त्या दृष्टीने महाराजांनी त्याचं धड तिकडं पुरलं, मुंडकं इकडं पुरलं, कारण पुढं जाऊन लोकांनी ते एकत्र आणून परत पुरलं नाही गेलं पाहिजे म्हणून दोन ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली. आता दोन ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणी वाट लावली त्याची? ज्या ठिकाणी अफजल खानाची भेट झाली आणि त्याच्याच बाजूला असणाऱ्या जननीच्या टेंबावरती त्याचं अर्ध धड पुरलं, म्हणजे सध्याची कबरती. आणि या ठिकाणी आहे जननी मंदिर समोर, आणि जननी मंदिरच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी अफजल खानाचं मुंडकं पुरलं, कारण ह्याला मोक्ष नाहीये. तर मग ह्याला हा त्रास देणाऱ्या लोकांना आपल्या, मग त्याच्यापासून संरक्षण कोण करू शकते? तर देवता करू शकते. आणि त्याच ठिकाणी त्याची विल्हेवाट लावलेली आपल्याला बघायला मिळते. मग हा अफजल खान आजही जीवन काय म्हणतात ना, आजही आपल्याला काही लोकांना भास होतो, त्रास होतो असं लोकांचं म्हणतात, पण आपण गडावरती आलं, देवताच्या मंदिरात गेलं की हा बरोबर शांत पडतो. आपल्याकडं मध्यंतरीच्या काळामध्ये ते प्रतापगडची कबर पाडली गेली, म्हणजे ते जे काय औरस चौरस वाढवलेलं,
ते पाडलं, अधिक वाढलेलं ते पाडलं, पराक्रमाची साक्ष ठेवले.
हा अधिक वाढलेलं पाडलं ते, हा कारण ते ठेवणं गरजेचं आहे, पुढच्या पिढ्यांना दाखवता आलं पाहिजे ना, ह्यालाच तो मारलाय तो. कधीही काय छत्रपती संभाजीनगरला गेलं ना, औरंगजेबाच्या कबरीवरती जायचं आणि त्याला ओरडून सांगायचं, तू आमच्यामुळे खुपून इथं मेलायस. अरे तो त्यावेळी मेला असला ना तर आज काळजात अजून तो मरेल. आपला इतिहास दाखवायचा असेल तर ह्या पद्धतीने कबर पाडून त्याचे उखडून काही होणार नाही, पण आपल्या पुढच्या पिढ्यांना दिसलं पाहिजे त्याचं काय केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात मुंबईवरून त्याला फुलं यायची अफजल खानाच्या कबरीला, यात्रा भरायची, उरूस भरायचा आणि तिथल्या मौलवीच्या अंगात यायचा, अफजल खान यायचा अंगात, आणि शिवाजीने मुझे दगेसे मारा असं पण सांगायचं. जसं आपण सांगतो की महाराजांची नीती काय होती, कशी होती, महाराजांनी ज्याच्या बरोबर मैत्री केली ती शेवटपर्यंत टिकवली, महाराजांच्या मृत्यूनंतरही टिकली. त्याला एक उदाहरण म्हणजे छत्रसाल बुंदेला रायगडवरती आला होता, महाराजांच्या दोन पिढ्यांनंतर तो शब्द पाळला, मराठी तिथपर्यंत गेले. म्हणजे ही मैत्री. आणि त्याच्यानंतर शत्रुता काय असते, ती ही असते शत्रुता, बाजीराव म्हणून गेले. मग ही नीती सांगतात, हे सांगतात. कसं होतं की ज्यावेळेस आपण परखडपणे, भूषणदादा असू द्या, मी बोलत असू द्या, आम्हाला कधी कधी बोलतात की तुम्ही मुसलमानांच्या विरुद्ध बोलता काय.
महाराज जे आहे ते सांगायला. आणि जर आम्ही महाराजांच्या नीतीवरती चालत राहिलो तर निकोले मनुची सांगून गेले की जुन्नरला काय प्रकरण केलेत महाराजांनी. आणि इतिहास अभ्यासक असू द्या किंवा इतिहास सांगणार असावा, त्याने तटस्थपणे सत्यच सांगावं. किंवा कुणी काय सांगितले, कुणी शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरवलंय ते साफ चुकीचे. जे सत्य आहे ते पुराव्यांना धरून सांगितलं पाहिजे.